फ्युजन फूड बाय ज्योतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पौष्टिक व्हेजिटेबल विथ सोयाबीन आणि मूग डाळीची खिचडी कशी करायची आहे ते दाखवत आहे. एकदम सोप्या पद्धतीने, पण मुलांना आवडेल आणि मोठ्यांना देखील आवडेल. चला तर आपण हे कसं करायचं आहे ते पाहूया. सोपी आणि हेल्दी आपण खिचडी बनवण्यासाठी आपण इथे कुकर ठेवलेला आहे मी. त्यामध्ये एक छोटा पळी तेल टाकलेलं आहे, थोडेसे मोहरीचे दाणे टाकत आहे आणि थोडे जिरे टाकत आहे. हे तडतडल्यानंतर आपण याच्या तेल आपल्याला व्यवस्थित तापू द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण कमीच करूया. मी इथे शहाजिरा घेतलेला आहे, छोटा टेबलस्पून म्हणजे हाफ टेबलस्पून, एक तेजपत्ता, थोडीशी दालचिनी, 4 ते 5 लसूण घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, गाजर, कांदा, बटाटा आणि कोथिंबीर इथे घेतलेलं आहे. सर्वात प्रथम मी लसूण चे तुकडे केलेले आहेत ते टाकत आहे. त्यानंतर तेजपत्ता आणि दालचिनी हे मी म्हणजे अख्खे घेतलेले आहे, मिक्सर वगैरे काहीच केलं नाही. शहाजिरा, त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. पुलाव आपल्याला खाऊन नेहमी कंटाळा आलेला असतो, म्हणून चेंज म्हणून मी तुम्हाला हेल्दी व्हेजिटेबल खिचडी करून दाखवत आहे. यामध्ये तुम्हाला कोणत्या पण व्हेजिटेबल तुम्ही ॲड करू शकतो. इथे मी ग्रीन पीस घेतलेला आहे, ते देखील टाकत आहे. शिमला मिरची, कॉलीफ्लॉवर असे बरेच जे व्हेजिटेबल आपले मुलं खात नाहीत ना, ते आपण यामध्ये ॲड करू शकतो.
मी सोया चंक्स देखील घेतलेला आहे. सोया चंक्स मी हे फक्त थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे. याला भिजवत घालायचं नाही, फक्त धुवून घ्यायचं आहे. आता मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी डाळ घेतलेला आहे. आपल्याला पौष्टिक खिचडी बनवायची आहे. याला दोन्हीला पण आपण 2 ते 3 वेळेस पाण्यातून काढायचं आहे. भाज्या थोडेसे नरम झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत आणि जे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे, डाळ तांदूळ, ते मिक्स करायचे. डाळ मुगाची घेतलेली आहे. कोथिंबीर मी वरून टाकलेली आहे, तेलामध्ये टाकलेलं नाही. थोडंसं हे काळा मसाला हे विकतचा आहे तो टाकत आहे. हाफ टेबलस्पून काळा मसाला टाकलेला आहे. बाकीचे साहित्य मसाला आपल्याला टाकायचा आहे. मीठ आपण चवीनुसार टाकायचं आहे. लाल तिखट आपण चवीनुसार टाकूया. गरम मसाला आणि हळद. वरून मी सोया चंक्स टाकलेला आहे. आपल्याला पाणी जवळपास एकाला 2.5 वाटी या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. एक वाटीला 2.5 वाटी या प्रकारे मी पाणी टाकलेलं आहे. जास्ती म्हणजे एकदम मोकळी पण होणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित अशी ही पौष्टिक आणि हेल्दी खिचडी मी बनवत आहे. यामध्ये 1 चमचा मी साजूक तूप टाकत आहे पाण्यामध्ये, आणखीन याची चव वाढेल. आता याला चमच्याने हलवायचं नाही. 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहेत. झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया.
ही पहा आपली सोया चंक्स व्हेजिटेबलची खिचडी, मूग डाळीची खिचडी बनवून झालेली आहे. एकदम मस्त खिचडी आपली झालेली आहे, पौष्टिक आहे आणि मुलांना आवडेल. शक्य होईल तेवढा आपण हेल्दी आयटम खाऊ घालण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर आता आपण सर्व करूया. लहान मुलं ते मोठेपर्यंत आपण ही खिचडी देऊ शकतो. एकदम पौष्टिक आणि हेल्दी आहे. सोया चंक्स आपल्याला जर आवडत नसतील तर आपण नाही टाकलं तरी चालतं. मी ही चटणी ऑलरेडी बनवून ठेवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी सगळ्यांकडेच असते. ही शेंगदाण्याची चटणी, दही आणि थोडंसं फोडणीचं तेल टाकलेलं आहे. त्यावरती आपण थोडंसं तूप, साजूक तूप टाकायचं आहे. एकदम मस्त मूग डाळीची व्हेजिटेबल अशी खिचडी आपली बनवून झालेली आहे. चला तर आपण पटकन करण्यासाठी सुरुवात करूया. आवडली की नाही आपण कमेंट बॉक्समध्ये आपण शेअर करू शकतो.